बघा, बाजीरावने आपल्या शेताच्या एक छेद दोन भागात ऊस लावला, तसेच एक छेद चार भागात सोयाबीन पेरली, उरलेल्या सोळा एकरात ज्वारी पेरली. तर ऊसाच्या लागवडीखालील क्षेत्र किती असा प्रश्न. लेकरांनो लक्ष द्या, सोडवायचा कसा. इथं एक छेद दोन भागामध्ये त्यानं ऊस लावला, लक्ष द्या. परत एक छेद चार भागात सोयाबीन पेरली, एक छेद चार भागात त्यानं सोयाबीन पेरली. लेकरांनो लक्ष द्या. आता प्रश्न मनाशी असा करा की सोयाबीन सोयाबीन आणि ऊस यांच्या लागवडीखालील लागवडीखालील एकूण क्षेत्र किती असा प्रश्न. त्यावेळेस हे जे दोन अपूर्णांक दिसतात यांची काय करा, बेरीज करा. लक्ष द्या, छेद विषम आहे, तिरप्या गुणाकारानं छेद समान करून बेरीज करा. चार एक चार अधिक चिन्ह बे एक बे, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार असतो म्हणजे चार दोन्ही आठ. लक्ष द्या. आता चार अन दोन सहा, छेदस्थानी आठ, चार एक चार, बे एक बे, चार अन दोन सहा आठ, म्हणजे सोयाबीन आणि ऊस यांच्या लागवडीखालील एकूण क्षेत्र आहे सहा छेद आठ. इथं एक गोष्ट लक्षात घ्या, सहा छेद आठ म्हणजे काय, हे एकूण भाग कशाचे, शेतीचे पैकी सहा भाग या क्षेत्रामध्ये ऊस आणि सोयाबीन ही पिकं आहे. मग आता भाग उरले किती, आठ भागातून सहा भाग वजा करा, दोन भाग उरतात, दोन भाग उरतात या शब्दाकडे लक्ष द्या. मग आता या उरलेल्या भागात त्यानं ज्वारी पेरली. शेतीचे उरलेले भाग म्हणजेच उरलेले हे सोळा एकर. उत्तराप्रत जायचं कसं, इथं भाग आणि इथं एकर, उरलेले दोन भाग म्हणजे उरलेले सोळा एकर ज्याच्यामध्ये त्यानं ज्वारी पेरली. प्रश्न मनाशी असा विचारा की शेतीचे एकूण आठ भाग म्हणजे किती एकर? आठ भाग म्हणजे किती एकर? लक्ष द्या. तिरप्या गुणाकारानं सोडवून आठचा गुणाकार सोळा सोबत छेदस्थानी दोन, बेचूक आठ. आता चार गुणीला सोळा अर्थात काय चौसष्ट एकर हे त्याचं एकूण शेत. त्याचं काय एकूण शेत, त्याच्याकडे असलेली एकूण जमीन चौसष्ट एकर. या जमिनीपैकी एक छेद दोन भागात त्यानं ऊस लावला. मग आता ऊस ऊसाखाली तर चौसष्ट गुणीला एक छेद दोन, हा भाग बत्तीस न जातो म्हणजे बत्तीस एकर हे या प्रश्नाचं उत्तर. इथं तुम्ही संक्षिप्त रूप सुद्धा देऊ शकले असते. ओके, ऊसाच्या लागवडीखाली क्षेत्र किती? बत्तीस एकर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.